व्यवस्थापन समितीचे सदस्य तसेच आपल्या गावातील केळठण येथील माजी सरपंच आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, बघा आज
भारतीय जनता पार्टी व कपिल पाटील फाउंडेशन यांच्या वतीने वाडा तालुक्यातील कातकरी आदिवासी बहुल भागातील लोहपे नेवाळपाडा या जिल्हा परिषद शाळा व जिल्हा परिषद केंद्र शाळा केळठण येथे दोनशेहून अधिक विद्यार्थ्यांना वह्याचे वाटप करण्यात आले. माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक नंदकुमार कापसे यांनी येथील शिक्षणाबाबतीत असणाऱ्या समस्या जाणून घेतल्या, तसेच त्या सोडवण्यासाठी उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले.
गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज जिल्हा परिषद शाळा नेवाळपाडा या ठिकाणी उपस्थित मान्यवर,
यावेळी लोहपे गावचे सरपंच पुष्पा राजेंद्र चातुर्य, तसेच सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र काशीनाथ चातुर्य, तसेच लोहपे गावचे समाजसेवक नितीन पवार, सतीश भोईर, निवृत्ती फराड, विनोद फराड व शिक्षक आंधळे सर उपस्थित होते.
त्याचबरोबर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः.
तसेच नेवाळपाडाचे माजी उपसरपंच दत्तात्रय पाटील, पद्मन वंजारी, जगदीश जाधव सर, तसेच भरत माने सर, त्याचबरोबर केळठणचे रोशन पाटील,
आज जिल्हा परिषद शाळा नेवाळपाडा या ठिकाणी उपस्थित मान्यवर, त्याचबरोबर.
आज काल रात्रीच राजेश भाऊचा फोन आला होता की आपण केळठण ग्रामपंचायतमध्ये आपण एक वह्या वाटपाचा कार्यक्रम घेऊ.
विनायक पाटील, नामदेव जाधव, नवनाथ जाधव सर, तसेच विभा पाटील, तसेच भारती पाटील, हेमंत गपाट सर, तसेच गणेश जाधव सर आदी उपस्थित होते.
मी लगेच त्यांना म्हणलं की ठीक आहे, मग मी उद्याच्यालाच येतो ना फार. आज काल रात्रीच राजेश भाऊचा फोन आला होता की आपण केळठण ग्रामपंचायतमध्ये आपण एक वह्या वाटपाचा कार्यक्रम घेऊ. तर मी लगेच त्यांना म्हणलं की ठीक आहे, मग मी उद्याच्यालाच येतो ना फार. ते तात्काळ म्हणजे अर्जंटमध्ये ताबडतोब हा कार्यक्रम सकाळीच रात्री झाला बोलणं आणि सकाळी घेतला. त्यामुळे आम्ही पटकन इथं आलो आणि कार्यक्रम मागे बऱ्याच दिवसापासून चाललो होतं इथं वह्या वाटायच्या. तांबड्याला सुद्धा एकदा मी वह्या आणल्या होत्या, पण ते नंतर रस्त्यातून घेऊन गेलो, ते म्हणजे नंतर घेऊ कार्यक्रम. तांबड्यासुद्धा विषय झाला तर कल्पेश होता, कल्पेश आज नाही उद्या मग मी इथून रस्त्यातून परत वापस गेलो. नंतर आज योगायोगाला यायचं. आपण कपिल पाटील फाउंडेशनच्या मार्फत दरवर्षी वह्या वाटप करतो, शाळेच्या विद्यार्थ्यांना खेळाचं साहित्य वाटप करतो. आपण आपले दोन आपल्या फिरते दवाखाने असतात आपले, त्या फिरते दवाखान्यामार्फत बऱ्याच रुग्णांना मोफत इलाज करतो. आता ते गाड्या सध्या सर्व्हिसिंगला गेल्या, तर पुढच्या आठवड्यात आल्यानंतर ते बी चालू करू. आणि कपिल पाटील फाउंडेशन मार्फत तुम्हाला.